धुळे शहरातील वलवाडी शिवारामध्ये असलेले चावरा इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. हा प्रकार संबंधित पालकांना लक्षात आल्यानंतर सदरील प्रकरणाची तक्रार भाजपचे शहरा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंबळकर यांच्याकडे केली. त्यांनी लागली चावरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये धाव घेऊन मुलांना का डांबून ठेवण्यात आल्याचा जाब विचारण्यात आला. मात्र तेथील प्रिन्सिपल असलेल्या फादर हे उपस्थित नसल्यानं सुमारे दोन ते तीन तास भाजपचे शहराध्यक्ष गजेंद्र अंबळकर हे ठिय्या मांडून बसलेले होते. दरम्यान त्यांच्यासोबत माध्यमिक शिक्षणाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. शहरातील चावरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना अमानुष वागणूक देऊन लायब्ररीच्या खोलीमध्ये डांबून ठेवलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार पालकांच्या दक्षतेमुळे समोर आलाय. भाजपचे धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंबळकर यांनी त्वरित शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी संपर्क साधून तक्रार देखील केली आहे. तसेच त्यांच्या निर्देशानं शिक्षणाधिकाऱ्यांनी चावरा स्कूलच्या प्रिन्सिपल आणि व्यवस्थापकांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिलंय. सदरील घटनेचा सीसीटीव्ही फुटेज द्यावा. यावेळी शिक्षण विभागाचे अधिकारी यांच्यासह पश्चिम पोलीस स्टेशनचे अधिकारी हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा प्रकार हा निंदनीय असल्यानं या ठिकाणी पालकांच्या भावना पालकांनी यावेळी व्यक्त केल्या.
सोळा तारखेला शा चावरा इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा सोळा तारखेला सुरू झाली. सतरा तारखेपासून सोळा तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे. सतरा तारखेपासून तीस ते पन्नास ऑथेंटिकेट आपल्याला सीसीटीव्ही फुटेजमध्ये कळेल. तीस ते पन्नास विद्यार्थ्यांना यांनी फी न भरण्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून, बाहेरच गेट जवळ लाईनीतून बाहेर काढून यांनी यांना लायब्ररीमध्ये फॅन लाईट बंद करून बसवलं. एवढा गंभीर प्रकार आहे. माझे मुलं हा हा पाच तास म्हणजे साडेसात वाजेपासून तर जेव्हापर्यंत पा पाच सहा तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं. तर आज आम्ही अकरा वाजेपर्यंत इथं आलो जाब विचारायला. माझे मुलं घाबरत होते बरं का. माझे मुलं आणि असे अजून अनेक पॅरेंट, अजून एक पॅरेंट आले, माझे मुलं घाबरत होते. मी बाहेरगावाला होतो, मी यांना हे पाठवलं, माझं तिकीट, ट्रेन तिकीट पाठवलं, यांना सांगितलं व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं, यांना ऑथेंटिकेट तिकीट पाठवलं, तरी यांनी मुलांना वर्गात बसू दिलेले नाही. मला
मागणी काय आहे तुमची?
ऐका, कायदेशीर R T I right to education act मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बुवा तुम्ही कोणत्याही कारणास्तव, कोणताही कारण असो, फी तर क्षुल्लक कारण आहे, कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही. परंतु यांनी लायब्ररी आलेला आहे, त्याच्या प्रती त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अतिशय फक्त माझेच नाही आणि तीस ते पन्नास मुलं आहे, अतिशय जबाबदारीने सांगतोय, तीस ते पन्नास मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे, तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं. आमच्या मुलांना जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी त्यांचे पूर्वरत हे जे धाक भीती यांनी झाली, यांनी जे डांबून ठेवलं, तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा तुला बसवू, हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी. आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील ह्याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षणाधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो.